इकडे सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी मृत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांच्या भेटीसाठी त्या पोहोचलेल्या आहेत. बीड येथे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची दमानिया या भेट घेत आहेत.
हे काय बोलणार, त्यांनी जसा माझा सक्का रक्ताचा भाऊ होता त्याच पद्धतीनं न्यायाच्या भूमिकेमध्ये आजपर्यंत ते सोबत राहिले आणि मी पण त्यांना ते एकच विनंती करेन की जोपर्यंत न्याय नाही भेटत तोपर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहा.
एक्झॅक्टली, त्यांनी सोबत राहा, बरोबर आहे अगदी.
हा
तर म्हणूनच सगळ्यांनी मिळून तो लढा बिलकुल द्यायचा आहे आणि सामान्य जनतेने द्यायचा आहे, कारण ही दहशत ही हॉरिबल होत चालली आणि आता ही कुठेतरी थांबायला हवी.
हा
जी. तर मी आता आधी ते CIDचे जे अधिकारी आले आहेत त्यांची भेट घेणार आहे.
हो
SPंना तर भेटणारच आहे, कारण गेले काही दिवस ते अगदी चांगलं म्हणजे मदत पण करतायत आणि व्यवस्थित काम पण करतायत.
हो, ते जॉईन झाल्यावर अगोदर आपल्या कुटुंबाकडे आले आणि त्यांनी गावकऱ्यांना थोडं विश्वस्त म्हणजे केलं होतं की बाबा आपला ठराव म्हणजे आपला तपास वगैरे कशा दिशेनं चालू आहे, मी पण नवीन आहे, माझ्यासाठी पण आव्हान आहे.
हो, आले होते. हो ना,
ते चांगलं काम करतायत.
हो ना.
आपल्याला अपेक्षा, आपलं भांडण काय माहिती आहे का की समाजाला एक दिशा भेटल, ह्यांना न्याय झाला आपल्यासोबत तर एक चांगला मेसेज जाईल.
पण आता
आणि दुसरं काय मागतोय आपण, आपण एक शब्द सुद्धा मी आतापर्यंत कुठलाच सोशल मीडियाला ना मी असं बसून ना कुठं चुकीचं बोललो नाही, कारण का त्याच्यातनं काय होणार आहे, मला न्याय मागायचा आहे.
करेक्ट.
आता म्हणजे सगळे आपले पत्रकार बांधव म्हणतायत की सगळा समाज रस्त्यावर उतरलाय, मी मागू शकतोय अशा पद्धतीनं. समाज माध्यमापर्यंत तुम्ही जा, किती दिवस तुमचं ऐकून घेतील ते तरी तुम्हाला न्याय मागतील ना, तुम्हालाच मागतील न्याय की तुम्ही तरी द्या न्याय म्हणून.
हो
अशा भूमिकेत आम्ही सगळे आहेत, सगळे सोबत आहेत आणि न्याय मिळाल्याशिवाय कोणीही माझ्या पाठीवरचा हात काढणार नाही.
हो,
आणि पुढेही मला सगळ्या कुटुंबाला, आमच्या सगळ्या फॅमिलीला सोबत ठेवूनच आम्हाला सगळं त्यांच्यापासूनच सगळी दिशा घ्यायची. खूप इमानी इतबारी सगळ्या लोकांनी धीर दिलाय म्हणून तरी आम्ही उभरतोय, नाहीतर राहणं खूप कठीण गोष्ट होती, कारण तो आघात आहे तो असा शब्दात व्यक्त नाही होऊ शकत नाही.
उभं राहू शकला, बरोबर आहे. करेक्ट. मी जरा सगळे थांबाल का बाहेर, मला त्यांच्याशी बोलायचं.
ठीक आहे, चालेल. बाहेरच थांबूया.
हो
बाईक घ्या सगळ्यांची. बाहेरच बोलू मग.
हो हो.
तुम्ही या.
तर अंजली दमानिया यांनी आज देशमुख कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. संतोष देशमुख यांचं कुटुंब मोर्चामध्ये आज सहभागी होणार आहे. त्याआधी अंजली दमानिया त्यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आलेली आहे.